पूर्वी बाळंतिणीच्या खोलीच्या जवळून जरी गेलं तरी एक टिपिकल उग्र वास आपल्या नाकात जायचा आणि लक्षात यायचं इथे बाळाला आणि बाळंतिणीला ओव्याचा धूर दिला जातोय. असा हा ओव्याचा धूर किंवा ओव्याचा वास सध्या आपल्या नाकात जाणं कालाच्या ओघामध्ये कमी झाले, पण अजूनही अनेक औषधांमध्ये, काढ्यांमध्ये ओवा आपलं महत्त्वाचं स्थान टिकवून आहे. आज या ओव्याविषयीच आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि स्वरूप आयुर्वेद या आयुर्वेद, आहार, आरोग्य या सगळ्यांविषयी साध्या सोप्या भाषेत माहिती देणाऱ्या माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. ओवा दिसायला अगदी छोटासा बारीक कण, पण त्याच्या अंगात अगदी भरपूर औषधी गुण आहेत. काढे असू देत, औषधी चूर्ण असू देत किंवा औषधी तेलं असू देत, यामध्ये ओवा हा एक आवश्यक भाग आहे. आपल्याला रोज दुकानात जो काही ओवा मिळतो तो अजमोदा आणि यवानी अशा नावानं आयुर्वेदात वर्णन असलेल्या ओव्यांचं खरं तर मिश्रण आहे. भारतात सगळीकडं उपलब्ध असणाऱ्या किंवा अगदी कुठंही लागवड करून होऊ शकणाऱ्या ओव्याचं छोटंसं झुडूप वजा झाड आपण आपल्या गॅलरीमध्ये, कुंडीत, बागेत कुठेही लावू शकतो आणि वाढवूसुद्धा शकतो. चवीला झणझणीत तिखट असणारा ओवा त्यातल्या स्ट्रॉंग अशा वासामुळं किंवा त्याच्या चवीमुळं पदार्थांना एक वेगळा खमंगपणा किंवा विशिष्ट चव मिळवून देतो. विशेषतः थालीपीठ, भजी, वडे अशा काही पदार्थांमध्ये ओवा घालणं हे त्या पदार्थाचं पचन चांगलं होण्यासाठी गरजेचं असतं. अशा अनेक पदार्थांना खमंगपणा देणारा हा ओवा तिखट चवीचा, अंगात उष्णता निर्माण करणारा म्हणजे उष्णगुणाचा आहे. म्हणून ज्या ज्या वेळेला वातावरणात ओलावा, थंडावा, गारठा असतो त्या त्या वेळेला म्हणजे हिवाळ्यात आणि पावसाळ्यात ओवा वापरायला हवा. तसंच ज्या वेळेला शरीरातसुद्धा थंडपणा आला आहे, उष्णता कमी झाली आहे, अग्नी मंद झाला आहे, म्हणजे पचन बिघडलं आहे, भूक लागत नाही, अशा वेळीसुद्धा ओवा वापरायला हवा. ओव्याचा सगळ्यात चांगला आणि आपल्याला नेहमीच्या वापरामुळं अगदी माहिती असलेला गुण म्हणजे पोटदुखी कमी करणारा. थोडक्यात पोटासाठी, पचनासाठी ओवा खूप चांगलं औषध आहे. थंडी किंवा पावसाळ्याच्या दिवसात पोटात थंडपणा आलाय असं वाटत राहतं. बऱ्याच वेळेला भिजून आल्यानंतर अगदी अंग कोरडं केलं तरी पोटात आतून ओलावा किंवा थंडी किंवा चिकटपणा जाणवत राहतो. भूक लागत नाही, काही खावं वाटत नाही. कधी कधी छातीवर, पोटावर काहीतरी थंड कापड गुंडाळले असं वाटत राहतं. तोंडाला चव नसते, कधी कधी तोंडाला वास येत असतो म्हणजे दुर्गंध येत असते, लाळ चिकट येत असते, पोटात आधी खाल्लेलं अन्न कुठेतरी अडकून पडलंय, ट्रॅफिक जाम झालंय असं वाटत असतं. ढेकर साफ येत नाहीत किंवा जरी ढेकर आली तरी खाल्लेल्या अन्नाचाच वास येतो, गॅस साठून राहतात, पोट अगदी डब्ब असतं. कधी कधी तर पोट एवढं जड असतं की शरीराच्या हालचालीसुद्धा करताना किंवा पुढं वाकतानासुद्धा प्रेशर आल्यासारखं वाटतं. अशा या स्थितीत अशा वेळेला अपचन, पोटदुखी, गॅसेस या सगळ्यांवर एक रामबाण उपाय म्हणजे ओवा. या वेळेला चिमूटभर ओवा तेवढ्याच सैंधव मिठासोबत चावून खायचा आणि त्याच्यावर गरम पाणी प्यायचं.
मगाशी म्हटलं जसं ओवा हा उष्ण आहे, स्वभावानं गुणानं गरम आहे, त्यामुळं तो मंद झालेल्या पचनाला थोडी ताकद देतो. पोटात लागणी जो थोडा विजत विजत चालला आहे त्याच्यावर फुंकर घालतो आणि तिथे उष्ण वातावरण तयार करतो. त्यामुळंच आधी साठलेला ओलावा, चिकटपणा, थंडी हे सगळं कमी होऊन जातं. पचनाचा मार्ग मोकळा होतो, गॅसेस कमी होतात, पोट हलकं होतं, पोटात टोचणं, दुखणं, खुपणं, गुडगुडणं सगळं कमी होतं आणि मस्तपैकी भूक पण लागायला लागते. बऱ्याच वेळेला चिमूटभर ओवा सेंदव खाणं आणि बाहेरून ओव्याच्या पुरचुंडीनं पोट शेकणं अशा दोन्हीकडून म्हणजे दुहेरी मार्गांचा वापर करून पोटाचा त्रास आपल्याला कमी करता येतो. बेसनचे पदार्थ विशेषतः भजी, वडे, थालीपीठ यात आपण ओवा घालतोच, पण त्याशिवाय ज्यांची पचनशक्ती हिवाळा पावसाळ्यात थोडी मंद होते किंवा पोटाच्या कुरकुरी वाढतात त्यांनी रोजच्या पोळी भाकरीमध्ये सुद्धा चिमूटभर ओवा घालायला काही हरकत नाही. तापातून किंवा आजारपणातून उठल्यानंतर ज्या वेळेला अजून पचन व्यवस्थित सुधारलेलं नाही त्यांनी मऊ भात किंवा पेज खाताना त्यात ओव्याची चिमूटभर पूड मिक्स करावी किंवा तांदूळ शिजवताना त्यात चिमूटभर ओवा घालावा. ज्यांचं पचन हिवाळ्या पावसाळ्यामध्ये असं मंदावतंय त्यांनी 1 लिटर पाण्यामध्ये 1 चमचा ओवा घालून ते पाणी उकळावं आणि हे पाणी दिवसभर कोमट करून घोटघोट प्यावं. हे असं ओव्याचं पाणी पिणं लहान मुलांसाठी सुद्धा खूप उपयोगी ठरतं. बऱ्याच वेळेला ना लहान मुलं दवाखान्यात आल्यानंतर त्यांच्या आईची एक हमखास तक्रार असते, हा एवढं खातो पण जातो कुठं तेच कळत नाही, व्यवस्थित जेवतो पण अंगी काही लागत नाही आणि वजन पण वाढत नाही. अशा वेळेला त्यामागचं एक छोटं कारण असू शकतं, ते म्हणजे पोटामध्ये असलेले कृमी किंवा जंत. या जंतांसाठी आजीबाईच्या बटव्यामधलं एक औषध म्हणजे हा ओवा. निसर्गात किंवा आजूबाजूच्या ठिकाणी बघताना आपल्याला हे जाणवतं की जिथं कुठं पाणी साठतंय, जिथं कुठं चिकटपणा येतोय तिथे कृमी होतात. हाच निसर्गातला नियम आपल्या शरीरात सुद्धा लागू पडतो. पोटात साठलेला चिकटपणा, ज्याला आम्ही वैद्य अजीर्ण आम म्हणतो, त्याच्यामुळे वारंवार जंत होण्याची प्रवृत्ती विशेषतः लहान मुलांमध्ये जास्त आढळते. बिघडलेलं पचन किंवा गॅसेसला त्रास होणं, ॲबनॉर्मल झालेली भूक अशा लक्षणांच्या बरोबर शीच्या जागेला खाज उठणं, शांत झोप न लागणं, झोपेत बडबडणं, दात खाणं, कधीतरी अंथरूण ओलं होणं अशी लक्षणं लहान मुलांमध्ये दिसतात. अशा मुलांसाठी ओव्याचं पाणी प्यायला द्यावं किंवा रात्री झोपताना थोडासा थोडासा म्हणजे किती, तर त्या मुलाच्या चिमटीत बसेल एवढाच ओवा तिळासोबत किंवा भाजलेल्या सुक्या खोबऱ्यासोबत तो खायला द्यावा. असा ओवा खाण्यानं कृमी पडून जातात. शिवाय सारखं सारखं जंत व्हायची जी काही प्रवृत्ती त्या मुलामध्ये झालेली असते ती सुद्धा कमी होऊन जाते. ओव्याचा दुसरा फायदा होतो सर्दी, खोकला आणि कफाच्या आजारासाठी.
थोडक्यात सर्दी जुकाम गले में खिचखिच जर असेल तर ओवा अवश्य वापरावा. ओवा उष्णतेमुळं चिकटपणा, ओलावा, थंडावा कमी करतो हे आपण मगाशी बघितलंय. हाच कफ, हाच चिकटपणा, हाच ओलावा आपल्या नाकात, श्वसन नलिकेमध्ये, छातीमध्ये अडकून बसलेला असेल तरीही तो ओवा खाल्ल्यानं कमी होतो. चिकटपणा कमी झाल्यानं कफ पटकन सुटायला लागतो, सर्दी साठून राहत नाही, श्वासाला कफाला वास येत नाही, चोंदलेलं नाक मोकळं होतं, छातीतला कफ मोकळा होतो, श्वसनाचा मार्ग मोकळा होतो, छातीत घशात येणारे आवाज कमी होतात. अशा वेळेला सुद्धा ओवा गरम पाण्यातून घेणं किंवा ओवा घालून उकळलेलं पाणी पिणं यापैकी जो सोपा मार्ग आहे तो तुम्ही करू शकता. गरम पाण्यात ओवा घालून त्याच्या वाफा घेणं हा पण नाकातला किंवा घशातला कफ सुट्टा करण्याचा एक सोपा मार्ग आहे. तसंच ओवा थोडासा गरम करून त्याची सुती कापडात पुरचुंडी बांधून ती हुंगण्यानं म्हणजे तिचा अगदी अलगद खोल श्वास घेतल्यानं सुद्धा श्वास मोकळा व्हायला मदत होते. सर्दी डोक्यात साठवून जर डोकं दुखत असेल, ज्याला आपण सायनोसायटिस म्हणतात, ते जर होत असेल तर ओव्याच्या पुरचुंडीनं कपाळ किंवा गालाच्या जवळचा भाग नक्की शेकवावा. ओव्यानं जसं अपचनाची किंवा गॅसेसमुळे होणारी पोटदुखी कमी होते, तसंच स्त्रियांच्या बाबतीत गर्भाशयाच्या संदर्भातली असलेली पोटदुखी जर काही किरकोळ कारणामुळे असेल तर ती कमी होते. म्हणूनच ना पूर्वी बाळंतिणीला दुधाबरोबर किंवा सुक्या खोबऱ्याबरोबर न चुकता ओवा खायला दिला जायचा. पूर्वी बाळंतिणीला जेवणानंतर दिल्या जाणाऱ्या सुपारीसोबत, खरं तर सुपारी म्हणण्यापेक्षा आपण त्याला मुखशुद्धी किंवा मुखवास म्हणणं जास्त योग्य ठरेल, या मुखवासामध्ये ओवा घातला जायचा. गर्भाशयाच्या आतल्या अस्तराचा रक्तपुरवठा सुधारणं आणि गर्भाशयाच्या आतल्या अस्तरात साठून राहिलेला जो काही रजस्त्राव आहे तो अलगद बाहेर टाकणं हा ओव्याचा गुण आहे. पाळीच्या वेळीसुद्धा जर स्त्राव होत असताना पोट आणि कंबर खूप दुखत असेल तर अशा वेळेला ओवा खाणं हे खूप उपयोगी ठरतं. त्याने पाळी साफ व्हायला मदत होते आणि ओटीपोटात दुखणं आणि कमरेचं दुखणंसुद्धा कमी होतं. सांधे जखडणं किंवा हिवाळ्या पावसाळ्यातलं कमरेचं पाठीचं दुखणं हे सुद्धा ओवा पोटली म्हणजे ओव्याच्या पुरचुंडीनं शेकवलं तर हा सुद्धा त्रास कमी होतो. दुखणाऱ्या गुडघ्यावर, कमरेवर ओव्याचा असा शेक घेतला तर तिथला ठणका कमी व्हायला मदत होते. दिवसभर ओल्या वातावरणात काम केल्यानंतर किंवा थंडगार फरशीवर उभं राहून ज्यांचे पाय दुखतात, टाचा आखडतात, मसल क्रॅम्प्स येतात, त्यांनी सुद्धा रोज रात्री झोपताना ओव्याने पाय शेकवावेत. पूर्वी ओव्याची धुरी देऊन कंबर, पाठ, छाती शेकवली जात असे, पण अशा ओव्याच्या धुरीनं शेकवण्यापेक्षा ओव्याची पुरसुंडी करून त्यानं शेकवणं हा सध्या जास्त सोयीचा आणि सेफ मार्ग आहे. ओवा खाताना एक महत्त्वाची गोष्ट आपण इथं लक्षात घेऊया की ओवा फक्त चिमूटभरच खायचा आहे, फक्त एक चिमूट, चमचाभर वगैरे अजिबात नाही. आणि तो सुद्धा तिळाबरोबर किंवा सुक्या खोबऱ्याबरोबर किंवा सेंधवबरोबर गरम पाण्याच्या घोटाबरोबर घ्यायचा आहे. आता ह्याला कारण हेच आहे की ओवा हा स्ट्रॉंग आहे, तोंडात झणझणीतपणा निर्माण करतो, तोंड झोंबायला लागतं, तोंड आल्यावर जशी तोंडाची आग होते तसं सेन्सेशन यायला लागतं, म्हणून ओवा चिमूटभरच खायचा.
आणि एक, ज्यांना उष्णतेचा त्रास होतो, ज्यांची उष्ण प्रकृती किंवा पित्त प्रकृती आहे, ज्यांच्या छातीपोटात आग होते, युरिनला आग होते, त्यांनी ओवा खायचा नाही. अशा लोकांसाठी पचन सुधारणारे इतर अनेक उपाय आयुर्वेदानं सांगितले, ते त्यांनी वापरून बघावेत, पण ओवा मात्र खाऊ नये. उन्हाळ्याचे दिवस आणि शरद ऋतू म्हणजे ऑक्टोबर हीटमध्ये सुद्धा ओवा खाणं टाळायला हवं. खरं तर पोट दुखत असताना किंवा गॅसेस झालेत म्हणून, मासिक पाळीच्या वेळेला त्रास होत असताना किंवा सर्दी खोकला आहे म्हणून ओवा वापरणं हा एक प्रथम उपचार किंवा आजीबाईच्या बटव्यातलं एक औषध म्हणून आपण वापरतोय. फक्त आणि फक्त हे घरगुती उपाय करत राहणं आणि मूळ आजाराकडे दुर्लक्ष करणं हे मात्र आपण इथं टाळणं गरजेचं आहे. एक प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपण ओवा खायला काही हरकत नाही, मात्र कोणताही त्रास जर या प्रथमोपचाराने कमी नाही वाटला तर मात्र वैद्यांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. आज आपण ओव्याविषयी माहिती घेतली. अजून कोणत्या गोष्टींविषयी तुम्हाला माहिती घ्यायला आवडेल ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. परत लवकरच भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.